सोलापूर जिल्हा परिषदेच्या जिल्ह्यातील एकशे पासष्ट शाळांमध्ये यंदाच्या वर्षापासून सेमी इंग्रजी वर्ग सुरू करण्यात येणार आहेत. त्यामुळे इयत्ता पहिलीमधील तीन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार असल्याची माहिती सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीष आव्हाळे यांनी दिली आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण समितीची बैठक नुकतीच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीष आव्हाळे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी शिक्षण विभागातील विविध योजनांचा आढावा घेण्यात आला. जिल्ह्यात एकशे पंच्याहत्तर शाळांनी सेमी वर्ग सुरू करण्याची मागणी प्राथमिक शिक्षण विभागाकडे केली होती. त्यानुसार यावेळी जिल्ह्यातील एकशे पासष्ट शाळांमध्ये सेमी इंग्रजी वर्ग सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच त्यासाठी विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेकडून पुस्तके व शिक्षकांना प्रशिक्षण देण्याचेही ठरले आहे. गुढीपाडवा पट वाढवा या उपक्रमाअंतर्गत शाळांची पटसंख्या दहा टक्क्यांनी वाढवण्याचे उद्दिष्ट होते. सद्यस्थितीमध्ये इयत्ता पहिलीचे सत्तर नोंदणी झालेले आहेत. उर्वरित पटसंख्या वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी आव्हाळे यांनी दिल्या. जिल्हा परिषद अंतर्गत जिल्ह्यात माढा येथे एकमेव माध्यमिक शाळा आहे. या शाळेतील वर्ग खोल्या व भौतिक सुविधांची दुरुस्ती करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शेळगी येथील सावित्रीबाई फुले मुलींचे वसतिगृहामधील विद्यार्थिनीसाठी भौतिक सुविधा व सुधारणा करण्याबाबत सूचना करण्यात आल्या. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शाळा पूर्व तयारी, शाळेत सर्व सुविधा व स्वच्छतेबाबत खात्री करण्यासाठी पर्यवेक्षीय यंत्रणेने शाळा सुरू होण्यापूर्वी भेटी देऊन अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत सर्व शाळांमध्ये परसबाग तयार करणे याबाबत सूचना देण्यात आल्या. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकल्पनेतील अमृत रसोई योजना जास्तीत जास्त शाळांमध्ये अंमलबजावणी करणे आदी निर्णयही यावेळी घेण्यात आले. याप्रसंगी शिक्षणाधिकारी माध्यमिक कादर शेख, शिक्षणाधिकारी माध्यमिक सचिन जगताप, शिक्षणाधिकारी योजना सुलभा वठारे, उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांच्यासह सर्व गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी यावेळी उपस्थित होते.